नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजे DBC live news.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे DBC live न्यूजमध्ये आपले मी स्वागत करत आहे. आजचा एका महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. विशेष करून नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या नंतर जे काही निकालासंदर्भात संपूर्ण राज्यभर मोहोळ उठलेले आहे त्यावरचा हा विषय आहे. निकालाची परंपरा प्रत्येक निवडणुकीनंतर जी असते त्यापेक्षा यावेळची ही परंपरा थोडीशी बदलत्या स्वरूपाची झाली म्हटले तरी वावगे ठरू नये. बदलत्या स्वरूपाची म्हणजे की निकालामध्ये तफावत असल्याची आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. प्रत्यक्षात झालेले मतदान आणि त्या मतदानाची आकडेवारी जाहीर झाल्यानंतर काही ठिकाणी मतदान वाढल्याच्या विषयी चर्चा सुरू झाली आहे. ज्यावेळा निवडणुकीचा मतदानाचा दिवस संपला त्यानंतर उशिरापर्यंत जाहीर झालेले मतांची टक्केवारी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी अशी पुन्हा झालेली मतांची टक्केवारी आणि मतदान संख्या, प्रत्यक्षात झालेले मतदान आणि मतदानाची ती टक्केवारी आणि त्यानंतर आता काही असे विषय पुढे आलेले आहेत की अमुक अमुक इतके लाख मतदान झाले आणि नंतर जाहीर झाले ती संख्या वेगळीच. मतदान झाल्यानंतर मतमोजणीच्या वेळी देखील काही ठिकाणी झालेल्या मतदानापेक्षा जादा मतदान EVM मशीनच्या माध्यमातून झाल्याचे पाहायला मिळाले किंवा आढळून आल्याचे सांगितले जात आहे. या संदर्भात वेगवेगळ्या माध्यमावर प्रतिक्रिया ऐकण्यात येऊ लागल्या आहेत. मतमोजणीच्या संदर्भात आता मतमोजणीच्या बाबत काही तक्रारी होऊ शकतील किंवा होण्याची शक्यता आहे आणि मग पुनर्मतमोजणी हा विषय खूप जटिल आणि गंभीर होण्याची शक्यता आहे. मतमोजणीसाठी जी काही पैसे भरण्याची पैशाची जी आकडेवारी जी आहे ती ऐकल्यानंतर डोळे पांढरे होण्याची शक्यता वाढू लागली आहे आणि अशा प्रकारे या तक्रारीचे स्वरूप पण वाढत आहे. सत्ताधारी पक्ष EVMचे समर्थन करत आहेत, तर विरोधी पक्ष EVMच्या विरोधात बोलत आहेत. आता मुळात हा विषय EVMचाच आहे आणि तो संशयास्पद ठरू लागला आहे. छेडछाड करून त्यामध्ये मतं वाढवण्यात येऊ शकतात. हॅकरच्या माध्यमातून अशा काही व्हिडिओज देखील पुढे आलेले आहेत, ज्यामध्ये हॅकर सांगतो की हे करता येते वगैरे वगैरे. बहुतेक करून पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये देखील, म्हणजे पुढारलेली जी राष्ट्र आहे त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया जी आहे ती मशीनच्याद्वारे झाल्यानंतर त्यामध्ये गडबड होऊ शकते. अशा प्रकारे काही हॅकर्सने आपले मत व्यक्त केले आहेत. अशा प्रकारचे काही व्हिडिओ देखील आता वेगळ्या माध्यमावर दिसू लागले आहेत आणि हे सहजासहजी होऊ शकतं का यावर आता चर्चा होऊ लागली आहे. वास्तविक एक साधा विषय आहे. शेवटी ही मशीन माणसानेच बनवलेलं आहे आणि माणूसच त्यामध्ये फेरबदल करू शकतो. अशा प्रकारचा तो आता अर्थ लावता येऊ शकतो. सगळ्या मशीनीमध्ये म्हणजे मतदान प्रक्रियेतील ज्या उपलब्ध मशीनी असतात वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक ती मशीन मतदानची, पुन्हा VVPAT, तर या मशीनीमध्ये VVPATमध्ये सहजासहज काही गोंधळ करता येऊ शकत नाही असा मतप्रवाह आहे किंवा सांगितले जाते. आश्चर्याची एक गोष्ट आहे, जर VVPATमध्ये जे चिठ्ठी पडते ते आपल्याला डोळ्याला दिसते, मग त्या चिठ्ठ्याच का मोजण्यात येऊ नये असा देखील काही मतप्रवाह आलेला आहे. त्या मशीनच्या संख्येमध्ये जो बदल होतो किंवा ती त्या मशीनमध्ये जे मतदान होतं तेच जर त्या चिठ्ठीमध्ये जात असेल, त्याचा तसा पुरावा जर असेल, तर ज्यावेळी संशयाचं वातावरण जसं आहे किंवा मतमोजणीचा VVPATमधील चिठ्ठीचा आग्रह जर असेल तर त्या चिठ्ठ्या का मोजल्या जाऊ नये? मोकपॉलच्या वेळी ठराविक प्रथम मतं जे आहेत ती पहिले त्याची चाचणी घेतली जाते आणि मग ती मशीन सेट केली जाते. पुन्हा जे आतमध्ये बसलेले वेगवेगळ्या पक्षाचे एजंट असतात त्यांना त्या मशीनच्या संदर्भात माहिती दिली जाते आणि त्या ठिकाणी तशा प्रकारे प्रक्रिया करूनच ते मशीन नंतर कार्यान्वित केले जात असले तरी हॅकर्स ही मशीन छेडाछाड त्याच्या वेगळ्या पद्धतीने तो करू शकतो अशा प्रकारची काही व्हिडिओज देखील आता प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यामुळं या मशीनवरचा जो संशय आहे तो अधिकाधिक बळावला जात आहे. पूर्वी ज्यावेळा मशीन ज्यावेळा आल्या त्यावेळा सत्तेवर काँग्रेसच होतं आणि त्यावेळी विरोधात असलेले BJP या मशीनला विरोध करत होतं आणि नंतर त्या काळाच्या काँग्रेस सत्ताधीशांनी त्या म्हणण्याकडे दुर्लक्ष जसे केले तशी आज परिस्थिती निर्माण झाली. आज देखील सत्ताधारी भाजप म्हणजे त्या काळातील विरोधी जे आहेत ते आज सत्तेत आहेत आणि आता तेही विरोधक त्यावेळचे ज्या यंत्रणेला म्हणजे ह्या मशीनमधून होणाऱ्या मतदान प्रक्रियेला विरोध करत होते किंवा ते EVM machine नको असे जे म्हणत होते तेच लोक आज सत्तेत आहेत आणि ते देखील आज त्या मशीनचं समर्थन करतात. म्हणजे कुठलीही सत्ताधारी येऊ देत कोणाची, पण त्या मशीनचे समर्थन सत्ताधारी करतात हे मात्र समोर येऊ घातलेले आहे. काँग्रेसच्या काळामध्ये मतदान पेट्या पळवल्या जात होत्या किंवा त्या मतदान पत्रिकेवर स्वतः ठराविक काळामध्ये ठराविक वेळेमध्ये शिक्के मारून ते चिटोऱ्या त्या पेटीमध्ये टाकल्या जात होत्या आणि त्याचा निकाल तशा प्रकारे येत होता. अशा प्रकारे त्या काळामध्ये विरोधक भूमिका मांडत होते आणि काही घटना त्या प्रकारे घडलेल्या होत्या हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज परिस्थिती तीच आहे, फक्त काय की पेट्या वगैरे न पळवता त्या त्या माध्यमातून अशा प्रकारे यंत्रणा राबवून हॅकरच्या माध्यमातून हॅक केलं जाऊ शकते आणि आपल्याला हवी तसा निकाल लावून घेण्यात येऊ शकते. अशा प्रकारच्या ह्या वेगवेगळ्या बातम्या किंवा काही लोकांचे तज्ज्ञ लोकांच्या व्हिडिओज वगैरे किंवा जे ते आत्ताचे जे विरोधक आहेत त्यांनी देखील अशा प्रकारे आपले मतं व्यक्त करत असताना EVM पद्धतीचं जे मतदान आहे तेच बंद व्हावं अशा प्रकारचा आग्रह आता धरण्यास सुरू केलं. सर्वोच्च न्यायालयाने त्याकडे सरळ सरळ सांगितलं की हे आता अशक्य आहे, म्हणजे हा प्रभाव मान्य नाही सर्वोच्च न्यायालयाला. तुम्ही ज्यावेळा सत्तेवर असता त्यावेळा तुम्हाला हे पाहिजे आहे आणि सत्तेवर नसताना हे नको आहे, अशा प्रकारे सर्वोच्च न्यायालयाने देखील फटकारलेले आहे. आता हा विषय झाल्यानंतर पुन्हा हा जे काय प्रवाह आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे मतदानचं आहे त्या विरोधातला जो आता प्रवाह निर्माण झाला आहे तो काय थांबणार नाही किंवा खंडित होणार नाही. तो वारंवार हा प्रश्न उपस्थित होणार यामध्ये काही तीळमात्र शंका नाही. तर मला एक वेगळ्या पद्धतीनं दर्शकांना सांगायचं सारखं वाटते की आता हे दोन्ही विषय वादाचे जर ठरले आहे, दोन्ही म्हणजे एक जुनी पद्धत जी आहे ती पद्धत कशाला पाहिजे, आपण आता पुढारलो वगैरे आहोत, जगातील इतर राष्ट्रामध्ये अशा प्रकारे मतदान होतं, अशा प्रकारे आता काही तज्ज्ञ लोक सांगत आहेत किंवा विचारवंत सांगत आहेत, ते धोरण आपण स्वीकारून ही मतदान प्रक्रिया राबवत आहेत असं आपलं जर म्हणणं असेल आणि जर ह्या नव्या स्वरूपाची जी प्रक्रिया आपण स्वीकारली असली आणि त्याच्यामध्ये जर अशा फ्रॉड प्रकारचा जर विषय येत असेल तर त्याला नको म्हणणारे लोक जे आहेत, असे दोन मतप्रवाह निर्माण जर झालेले आपण पाहिले असले तर त्याला पर्याय म्हणून वैयक्तिक मला असे वाटते की आपण बघा, एखाद्या विषयावर SMSद्वारे मतं मांडण्याचा अधिकार देण्यात येतो. म्हणजे एक अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की सत्ताधारी पक्षातील जे काही एखादा गंभीर विषय असतो किंवा महत्त्वाचा विषय असतो त्यावर लोकांचं मत आजमावलं जात असतं आणि त्या ठिकाणी लोकांनी येस ऑर नो हे त्या विषयाला अनुसरून एखादी दोन ओळीचा प्रश्न असतो आणि त्याला येस ऑर नो असं विचारणा केली जाते आणि ते मग त्या प्रकारचं ते SMS तुम्ही अमुक अमुक नंबरला पाठवा अशा प्रकारे ते उपक्रम तो राबवला जातो आणि त्यावेळी देशभरातून किंवा राज्यातून कशा प्रकारे मतप्रवाह आहे याचा कानोसा घेतला जातो. किंवा आपण एखाद्या स्पर्धेच्या वेळी देखील TVवर आपण पाहतो की अशा प्रकारे मतप्रवाह विचारण्यात येत असतो आणि त्याला तशा प्रकारे दर्शक काय करत असतात की आपलं येस ऑर नोच्या माध्यमातून अमुक अमुक नंबरच्या वर तो SMS पाठवतात. आपल्याला देखील हे सहज शक्य आहे. समजा एखाद्या राज्याची किंवा आपल्या केंद्राची निवडणूक जर असेल तर एखादा असा टोल क्रमांक, ठराविक टोल क्रमांक त्या त्या भागासाठी देण्यात यावा. आणि आता सर्रास प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि त्या मोबाईलचा आधार कार्डला लिंक जर नंबर केलेला असेल, असतोच जवळजवळ, तर त्या नंबरवरून SMS त्या संबंधित टोल क्रमांकावर पाठवला तर त्या व्यक्तीचं ते मत जाऊ शकेल. मग त्यासाठी जे पक्ष आहेत त्या पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचे नाव आणि त्यांचा अनुक्रमांक किंवा त्यांचे चिन्ह अशा प्रकारे संकेतांक सर्व तयार करून त्याप्रकारे प्रत्येक मतदाराला तो पाठवण्यात यावा आणि त्यातून ज्याला मतदान करायचं आहे त्याला त्या मतदाराने दिले आवडता क्रमांक त्या उमेदवाराचा टाकून SMS केलं तर तो SMS त्या टोल क्रमांकला गेल्यानंतर नंतर त्याची मोजणी वगैरे अगदी सोप्या पद्धतीने होऊ शकते. यासाठी कुठल्याही प्रकारचे खर्चिक बाबसुद्धा होणार नाही असे वाटते मला. म्हणजेच त्या उमेदवाराचा प्रचार, त्या उमेदवारासाठी उंबरे झिजवणे काही गरज नाही. हे सर्व काही माध्यमातून होऊ शकते आणि बऱ्याच प्रकारे खर्चाची बचत होऊ शकते. पेट्यांची म्हणजे मत जे मशिनरी आहेत, जे EVM machine वगैरे आहेत त्यांची ने आण, त्यासाठी लागणाऱ्या बसेस वगैरे, पुन्हा मतदान केंद्र, त्या मतदान केंद्रातील लोकांची नियुक्ती, त्यांचा आणि खास भत्ता, एवढं काही सगळं जे आहे हे सगळंच खर्चिक बाब आहे, ती टाळू शकते. अत्यल्प खर्चामध्ये अशा प्रकारे निवडणुका येऊ शकतील असा विचार माझ्या तरी मनात किंवा डोक्यात येत आहे. आणि याला दुजोरा मिळो अगर न मिळो, पण हा एक मी मतप्रवाह माझा किंवा माझे विचार मांडले. या माध्यमातून संपूर्ण राज्यभर किंवा देशभर अशा प्रकारे आपल्याला मतदान करता येईल. त्याचा निकाल पण पटकन त्या त्या पातळीवर लावता येईल. म्हणजे समजा विधानसभेची नुकसान निवडणूक झाली, तसा जर निकाल आपण आता समजा एखादं मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाचा टोल क्रमांक आणि त्या मतदानचे SMS जे जे आहेत त्यांची मोजणी आणि ती मोजणीच्या माध्यमातून त्याची काउंटिंग म्हणजे ती आलेली SMSच्याद्वारे जे मतदान आहे त्याचं काउंटिंग, ते काउंटिंग करणंसुद्धा सोयीस्कर होऊ शकेल. असा एक विचार सहजगती असं निवांत बसल्या असता केला असता मला त्यावर बरंचसं म्हणजे लोकांच्यापर्यंत हा संदेश सांगावा असं वाटले. एकंदरीत या माध्यमातून मला वाटतं जुन्या पद्धतीची मतपत्रिका आणि त्यावरती शिक्का मारण्याची जी म्हणजे पद्धत आहे आणि ती त्या पद्धतीची निवडणूक आणि आत्ताची ही निवडणूक, या दोन्ही प्रकारच्या निवडणुकीला फाटा देऊन ह्या तिसऱ्या प्रकारची ही निवडणूक घेता यावी आणि याबाबत अगदी तज्ज्ञ जे लोक आहेत त्यांनी त्यांच्या माध्यमातून तो विचार विनिमय व्हावा आणि अशा प्रकारे मतदान प्रक्रिया जर आपल्याला राबवता येईल तर खूप सोयीचं आणि कमी खर्चाचं आणि सर्वच बाबतीत स्पष्ट आणि चांगले आणि काही न भानगड होता ते होऊ शकेल असे मला वाटते. असो, एकंदरीत आत्ताची निवडणूक झालेली जी त्या निवडणुकीच्या विषयानुसार जे राज्यामध्ये संपूर्ण देशभर जे प्रतिक्रिया उमटत आहेत त्यावर पाहता संपूर्ण जग संशयाच्या नजरेने आपल्याकडे पाहत आहे. कारण का हा विषय सोपा नाही, कारण देशाच्या दृष्टीने हा महत्त्वाचा विषय आहे. कारण का आपल्या देशाचा कारभार संविधानाच्या तत्वानुसार चालतो आणि आपण संविधान मानणारे लोक आहोत आणि संविधानाने आपल्याला जे अधिकार, मूलभूत अधिकार दिले आहेत, जे काही हक्क दिले आहेत त्यांची पायमल्ली होऊ नये आणि योग्य पद्धतीनेच आपले प्रतिनिधी निवडता यावेत आणि कुठल्याच प्रकारचं देशाच्या आर्थिक नुकसान, निवडणुकीच्या माध्यमातून होणारा प्रचंड खर्च हा सगळा टाळून एक चांगल्या प्रकारचं शासन आपल्या देशामध्ये नांदवण्यासाठी किंवा येऊ घालण्यासाठी आपण अशा प्रकारचे विचार प्रवाह जर व्यक्त केले तर त्यातून बरेचसे चांगले निष्कर्षसुद्धा येऊ शकतील असे मला वाटते. धन्यवाद. आपल्याला पुनश्च एकदा विचार करण्यासाठी आग्रह करतो आणि ते थांबतो. धन्यवाद.